नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती. तर चाट मसाला नुसता चवीला नाही तर आरोग्यासाठीही तितकाच फायदेशीर आहे. तर याचे फायदे काय आहेत हे आपण बघूया. तर काही पदार्थ असे असतात जे खाद्यपदार्थांची चव वाढवण्याचं काम करतात, जसे की चटणी किंवा लोणचे. या पदार्थांचा वापर आपण तोंडी लावण्यासाठी करतो, मात्र त्यांची चव कमालीची असते. असाच एक पदार्थ जो आपण सारखा वापरतो तो म्हणजे चाट मसाला. चाट मसाला हा तिखट, मसालेदार आणि हा भारतीय मसाल्यांचं मिश्रण आहे, जो सामान्यतः चाट, फळांचे सॅलड, स्नॅक्स, अगदी पेय यांसारख्या रस्त्यावरील पदार्थांची चव वाढवण्यासाठी सुद्धा वापर केला जातो. चाट मसाला सामान्यतः कमी प्रमाणात सेवन केल्यास आरोग्यदायी असतो. त्याचे घटक पचनास मदत करण्यापासून ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यापर्यंत औषधी गुणधर्मांनी भरलेले असतात. चला मग आता याचे आणखी फायदे आपण जाणून घेऊयात. तर चाट मसाल्याचे 10 आश्चर्यकारक आरोग्यदायी फायदे कोणते आहेत हे बघूया. पहिला आहे पचनास मदत करते. चाट मसाल्याचा एक प्रमुख फायदा म्हणजे पचनास मदत करण्याची त्याची क्षमता. काळे मीठ, जिरे आणि सुके आले यांसारखे घटक पाचक एन्झाईम्सला उत्तेजित करतात, त्यामुळे शरीराला अन्न अधिक कार्यक्षमतेने विघटन करण्यास मदत होते. जड किंवा तेलकट जेवणानंतर पोटफुगी, गॅस किंवा अपचन कमी करून ते विशेषतः उपयुक्त ठरू शकते. दुसरा आहे भूक वाढवते. चाट मसाल्याचे आमचूर आणि हिंग जे असते त्यामध्ये ते चवीच्या कळांना उत्तेजित करण्यास आणि भूक वाढवण्यास मदत करू शकते. आजारपणामुळे किंवा पचनाच्या विकारांमुळे भूक न लागणाऱ्या लोकांसाठी हे सहसा शिफारसीत केले जाते. तिखट, खारट, आंबट प्रोफाईल लाळ ग्रंथींना जागृत करते आणि पचन संस्थेला हालचाल करण्यास मदत करते. तिसरा आहे पोट फुगणे कमी करते. काळे मीठ आणि हिंग यांच्या गुणधर्मांसाठी ओळखले जातात, म्हणजेच ते आतड्यांमधून वायू बाहेर काढण्यास मदत करतात. त्यामुळे पोट फुगणे आणि पोटातील अस्वस्थता कमी होऊ शकते. जेवणानंतर थोड्या प्रमाणात नियमित वापरल्याने या समस्या दूर राहतात. तर चौथा आहे चयापचय वाढवते. आता म्हणजेच काय, चाट मसाल्यातील गरम मसाले विशेषतः काळी मिरी आणि सुके आले चयापचय गतिमान करण्यास मदत करू शकतात. हे घटक शरीराचे तापमान किंचित वाढवतात, ज्यामुळे कॅलरी बर्न होऊ शकते आणि चयापचय क्रिया सुधारू शकते. पाचवा आहे इलेक्ट्रोलाइट संतुलित करते. म्हणजेच काय, चाट मसाल्यातील काळ्या मिठात पोटॅशियम आणि इतर खनिजे असतात जी शरीरात इलेक्ट्रोलाइट संतुलन राखण्यास मदत करतात. हे विशेषतः गरम हवामानात किंवा व्यायामानंतर जेव्हा घामाद्वारे इलेक्ट्रोलाइट्स कमी होतात ना, तेव्हा फायदेशीर ठरू शकते. सहावं आहे आम्लता कमी करते. तर चाट मसाल्यात तीव्र चव असून काळे मीठ आणि जिरे यांसारख्या अल्कधर्मी घटकांमुळे पोटातील आम्ल निष्क्रिय करण्यास मदत करू शकते.
हे घटक जास्त आम्लयुक्त पोटाला शांत करू शकतात आणि मध्यम प्रमाणात वापरल्यास छातीत जळजळ किंवा आम्ल रिफ्लक्सपासून आराम देऊ शकतात. 7 आहे, जळजळ कमी करते. तर चाट मसाल्यातील काही मसाल्यांमध्ये जसे की जिरे आणि आले दाहक विरोधी गुणधर्म असतात. ही संयुगे शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करू शकतात, जी संधिवात, हृदयरोग आणि मधुमेह यांसारख्या जुनाट आजारांशी संबंधित आहे. 8 आहे, श्वसन आरोग्यास समर्थन देते. तर काळी मिरी पारंपरिकपणे श्वसन मार्ग साफ करण्यासाठी वापरली जातात. त्यांचे कफनाशक आणि कंजेस्टंट गुणधर्म रक्तसंचय किंवा सौम्य खोकला यांसारख्या किरकोळ श्वसन समस्यांमध्ये मदत करू शकतात. कोमट पाण्यात किंवा सुपामध्ये चिमूटभर चाट मसाला घातल्याने लवकर आराम मिळू शकतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तर चाट मसाल्यातील अनेक मसाल्यांमध्ये जसे की धणे, जिरे आणि आले अँटीमायक्रोबियल आणि अँटीऑक्सिडंट यामध्ये गुणधर्म असतात. ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास आणि शरीराला संसर्ग आणि ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचवण्यास मदत करतात. आणि आहे 10वं, पोषक तत्वांचे शोषण सुधारते. म्हणजेच काय, तर चाट मसाला अन्नातील पोषक तत्वांची जैव उपलब्धता वाढवू शकतो. काळी मिरीसारख्या मसाल्यांमध्ये पायपरीन असते, जे शरीराला कर्क्युमिन, लोह, काही जीवनसत्वे यांसारखे महत्त्वाचे पोषक तत्व अधिक प्रभावीपणे शोषण करण्यास मदत करते. म्हणून फळे आणि भाज्यांवर थोडासा चाट मसाला टाकल्याने आपले जेवण अधिक पौष्टिक बनू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली बरं? तर हे आश्चर्यकारक फायदे मिळवण्यासाठी आजच आपल्या आहारात चाट मसाल्याचा समावेश करा आणि ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.